लोकसभा निवडणुकीसाठी कल्याण पूर्व व डोंबिवली येथे शिवसेना मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उपस्थित राहून महायुतीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. केंद्र आणि राज्य सरकारच्या पाठबळावर गेल्या 10 वर्षात कल्याण लोकसभेत मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली आहेत. कल्याण पूर्व भागातही विकासाची गंगा आली असून अनेक मोठे प्रकल्प पूर्ण झाले आहेत, तर काही प्रकल्प प्रगतीपथावर आहेत. ही निवडणूक एका व्यक्तीची नसून ही देशाची निवडणूक आहे. देशाचे भवितव्य ठरवणारी, देशाला दिशा देणारी निवडणूक आहे. भारताची अर्थव्यवस्था जगात पहिल्या पाचमध्ये आली असून लवकरच ती पहिल्या तीनमध्ये येईल. पंतप्रधान नरेंद्र मोदींमुळेच समस्त देशवासियांची 500 वर्षाची प्रतीक्षा संपून अयोध्येत भव्य राम मंदिर उभे राहिले आहे, असे यावेळी त्यांनी सांगितले. या प्रसंगी शिवसेनेचे कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे जिल्हाध्यक्ष माजी खासदार आनंद परांजपे, भाजपाचे कल्याण लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, भाजपा जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, शिवसेना जिल्हा संघटक लता पाटील, उपनेत्या विजया पोटे, मनसे जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर, शिवसेना डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, विधानसभा प्रमुख संतोष चव्हाण, युवासेना सचिव दीपेश म्हात्रे, मनसे शहराध्यक्ष राहुल कामत, मनोज घरत, भाजपचे नंदू परब, माजी आमदार जगन्नाथ शिंदे, उपजिल्हा प्रमुख रमाकांत देवळेकर, माजी नगरसेवक निलेश शिंदे, नवीन गवळी, मल्लेश शेट्टी यांच्यासह शिवसेना, भाजपा, मनसे, रिपाई, रासप, PRP अशा महायुतीच्या सर्व घटक पक्षांचे माजी नगरसेवक, प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते.